ये कर रहे हैं, तो ये क्या पहली बार नहीं है वेट लॉस, मगर इस बार हम मेगा वेट लॉस मैराथन कर रहे हैं, तो मेगा में बहुत ज्यादा लोगों का ट्रांसफॉर्मेशन देखने वाले. तो यस, मंगला पाटिल मैम, आपका नाम बताना है, बाय बैकग्राउंड क्या करते हो और क्या बेनिफिट मिला दस दिन में?
Good evening sir.
Good evening.
मी मंगला पाटील बोलते.
यस.
याच्या अगोदर मी दोन वेळेस, दोन तीन वेळेस वेट लॉस मॅरेथॉन मध्ये पार्टिसिपेट केलं होतं.
ओके.
आणि दरवेळेस माझं न- दोन ते तीन किलो वजन कमी झालेलं आहे.
ओके, क्या बात है. दोन ते तीन किलो वजन दहा दिवसामध्ये त्यांचं प्रत्येक वेळेस कमी झालंय. ॲव्हरेजली छान असा बेनिफिट त्यांना मिळालाय.
हो sir.
ओके, thank you, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you very much.
Yes, next जाऊया आपण Manjusha Shinde ma'am. Yes, mic unmute कीजिए आपका.
नमस्कार सर, मी मंजुषा शिंदे बारामतीवरून आहे.
नमस्कार. येस.
आणि मी अ, एक हाऊसवाईफ आहे. अ, मागच्या वेळी मी मॅरेथॉन मध्ये सहभाग घेतला होता, त्यावेळी माझं दहा दिवसामध्ये पाच किलोचा वेट लॉस झाला होता.
दहा दिवसामध्ये पाच केजीचा fat loss, it's amazing, congratulation Manjusha ma'am, बहुत बढ़िया. अ, ये बदलाव हो सकता है, ये मैराथन का ट्रांसफॉर्मेशन हम सुन रहे हैं कि पहले जिन्होंने मैराथन किया इनके हम एक्सपीरियंस सुन रहे हैं. ओके, दस दिन का ट्रांसफॉर्मेशन सुन रहे हैं. ये जगदीश गुरव सर.
नमस्कार.
यस.
माझं नाव जगदीश गुरव आहे, पालघर सफाळे.
यस.
मी मे एक मेच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला, तेव्हा आमचे रा- अं, सुनील राठोड कोच होते.
ओके.
अं, तेव्हा दहा दिवसाच्या मध्ये माझं चार किलो वेट लॉस झालंय, वेट Weight loss.
क्या बात. दहा दिवसामध्ये चार केजीचा फॅट लॉस जगदीश सरांचा झालेला आहे. त्यांनी मे महिन्यामध्ये मॅरेथॉन केली ती. खूप अमेझिंग, कॉंग्रॅच्युलेशन सर, अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला. येस, नेक्स्ट जाऊया आपण सुनील राठोड सर आहेत. क्या बताते हैं Sunil Rathod sir? Yes Sunil sir,
Yes, good evening सर्वांना. मी सुनील राठोड, माजलगाव येथून आहे आणि बाय बॅकग्राऊंड एक व्यावसायिक आहे. तर अ, मी दहा दिवसामध्ये साडेपाच किलोचा वेट लॉस केला आहे. खूप छान असं जबरदस्त वेट लॉस होतो दहा दिवसामध्ये.
क्या बात है. दहा दिवसामध्ये साडेपाच केजी फॅट लॉस, खूप खूप अभिनंदन, congratulation. yes, Thank you आणि शुभेच्छा तुम्हाला.
Yes sir, thank you.
नेक्स्ट जाऊया Asha Giram ma'am. Yes Asha ma'am,
Good evening sir.
good evening.
Asha Giram, Kalamnuri इथून आहे. माझं अडीच ते तीन किलो झालं सर दहा दिवसात.
दहा दिवसामध्ये अडीच ते तीन किलो फॅट लॉस, क्या बात है, बहुत बढ़िया, congratulation. Yes, Pratibha Darade ma'am.
Good morning sir.
Good morning, good morning.
माझा दहा दिवसामध्ये सहा किलोचा फॅट लॉस आहे सर.
दहा दिवसामध्ये सहा किलोचा फॅट लॉस, क्या बात आहे. जरा क्लॅपिंग करूया. खूप खूप अभिनंदन Pratibha ma'am. Yes, Somnath Sable sir.
अ, सर्वांना नमस्कार. माझं मी Somnath Sable, by background L I C agent आहे आणि छत्रपती संभाजीनगर पैठण येथून आहे. अ, मी मॅरेथॉनमध्ये दहा दिवसामध्ये चार किलो फॅट लॉस झालेला आहे माझा.
दहा दिवसामध्ये चार किलो फॅट लॉस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, congratulation. Yes, Ujjwala ma'am,
हा, good evening sir, good evening all of you.
good evening. Yes,
मी उज्ज्वला दिगंबर भिसे, मी नांदेड येथून आहे आणि मी एक स्टाफ नर्स आहे. मागील मॅरेथॉनमध्ये मी दोन ते अडीच किलो वेट लॉस केला होता सर.
दहा दिवसामध्ये दोन ते अडीच किलो वेट लॉस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तर जवळपास झालेले आहेत. कोणी एक्सायटेड आहे अजून शेअर करू इच्छित आहे आपला अनुभव असाल तर हँड रेज करू शकता, नसाल तर it's okay, no problem. आपण जाऊया सेशनकडे. तर आपण जे आता अनुभव ऐकले, हँड रेज करून सांगायचं असतो. या ठिकाणी तेजस्विनी मॅडम म्हणतात दहा दिवसात तीन के जी लॉस झाले त्यांचं. ओके, हँड रेज करून शेअर केलं म्हणजे सर्वांना लक्षात येतं. यस, तर सर्वांनी वेट लॉस मॅरेथॉनचा कन्सेप्ट लक्षात घ्या. नियर अबाउट आपण ॲव्हरेजली तीन ते सहा किलो पर्यंतचे अनुभव आत्ताच्या एवढ्या लोकांमधून पाहिले, परंतु आपल्या गोल्डन फॅमिलीमध्ये हायेस्ट माझ्या मते बारा किलोचा फॅट लॉस आहे दहा दिवसामध्ये. ओके, आणि that's amazing miracle transformation.